सतत तुम्हाला त्रास देणाऱ्यांची काळजी करणे सोडा. तुमचा वेळ आणि ऊर्जा तुमच्या स्वतःच्या उन्नतीसाठी वापरा. दुसऱ्यांच्या नकारात्मकतेने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. ज्यांना तुमचा त्रास आवडतो त्यांच्यावर लक्ष देणे थांबवा. तुमचं शांत मनच महत्त्वाचं आहे. सतत त्रास देणाऱ्यांपासून अंतर ठेवा, पण मन शांत ठेवा. कोणालाही तुमच्या आत्मसन्मानावर हल्ला करण्याची परवानगी देऊ नका. नकारात्मक लोक तुमचे बळ कमी करू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही ते त्यांना देत नाही. जिथे त्रास आहे तिथे जाण्याची गरज नाही. स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा. मन शांत ठेवणे हेच खरे सामर्थ्य आहे. इतरांच्या वागण्यावर लक्ष न देता स्वतःच्या उद्दिष्टांकडे बघा. ज्यांना तुमचा त्रास आवडतो त्यांना तुमच्या यशाने शांत करा.